नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. नगर येथील सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक शेख अल्ताफ मोहियोद्दीन यांना राष्ट्रपती भारत सरकार यांच्याकडून सराहनीय सेवा मेडल सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी जाहीर झालं होतं. राष्ट्रपती पोलीस पदक हे त्यांना सहा जून दोन हजार चोवीस रोजी रा महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते राजभवन मुंबई येथील दरबार हॉटेल येथे देण्यात आलं आहे. पोलीस अलंकरण समारोहाला अतिरिक्त मुख्य सचिव गृह श्रीमती सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला, मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फ फणसाळकर आणि पोलीस अधिकारी, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व गौरविण्यात आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. अल्ताफ शेख यांना पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल तीनशे अडुसष्ट बक्षिसं मिळाली आहेत. त्यांना कोतवाली, तोफखाना, कर्जत या पोलीस ठाण्यांसह स्थानिक गुन्हे शाखा, नागरी हक्क संरक्षण विभाग या ठिकाणी उत्कृष्ट सेवा केली आहे. त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.